मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana सर्वांना म्हणते की मी मसाला ओट्स बनवले आहेत. मग आता मिहीर म्हणतो, मसाला ओट्स कुणी बनवतं का आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये कुणी चीज टाकतं का, ते तर डाएट फूड आहे ना. मग आता Sanjana म्हणते, पण मी डाएट फूड बनवलंच नाही आहे. पुढे आता मुलं खूप आवडीने हे मसाला ओट्स खातील असं Sanjana म्हणते. त्यावेळी आता समीरन सर विचारतात, पण चवीला चांगले झाले असतील का, कारण अशा मसाला ओट्समध्ये कोण चीज घालतं. त्यावेळी आता Sanjana पुन्हा म्हणते, खूप यम्मी झालेत, तुम्ही ना टेस्ट करून पहा. आता ते दोघेही टेस्ट करून पाहतात. तर आता मल्लिका मॅडम म्हणतात, एवढेही वाईट नाही आहे, चव जरा आहे ठीकठाक. तेव्हा आता Sanjana ला खूपच आनंद होतो. मग अंकुश सांगू लागतो की मिहीर शर्मा आणि Sanjana मध्ये हे सगळं कॉम्पिटिशन होतं, पहिला टास्क होता. तर मिहीर शर्मा एकही पदार्थ ओळखू शकले नाही, फक्त चीज हे त्यांनी ओळखलं, त्यामुळे आम्ही त्यांना हे मार्क्स देणार नाही. त्या टास्कमध्ये Sanjana ला मार्क्स मिळतील. त्यानंतर समीरन सर आणि मल्लिका मॅडमसुद्धा काही सूचना देतात. मग आता Sanjana जागेवर जाऊन बसते. तेव्हा अंकुश म्हणतो, या दोघांना एकही मार्क्स मिळवता आला नाही. त्या दोघांची सुरुवात म्हणजे अरुंधती आणि मिहीर शर्माची सुरुवात ही झिरोपासूनच झाली आहे. लोकांनी त्यांना वाईल्ड कार्ड एंट्री दिली आहे, परंतु त्यांनी त्यांचा उपयोग करायला हवा आणि चांगला परफॉर्मन्ससुद्धा द्यायला हवा. तेव्हा घरातील सर्वजण खूप अपसेट होतात. आप्पा देखील आता एकदम चिंतेत असतात, पुढे काय होईल. काही वेळानंतर आता अंकुश Sanjana किंवा Anirudha ला पुढे बोलवतो. Anirudha म्हणतो, मीच येतोय पुढे. तेव्हा तो आता पुढे यायला निघतो. तेव्हा कांचन खूप जोराजोरात टाळ्या वाजवते आणि त्याचबरोबर ईशा देखील, कारण आता Anirudha चिठ्ठी काढणार असतो. तो पुढे आल्यानंतर तो चिठ्ठी काढतो आणि अरुंधतीकडे पाहतो. येऊ तेव्हा अंकुश विचारतो, कुणाचं नाव आहे तुमच्या या चिठ्ठीमध्ये? हा Anirudha म्हणतो की या चिठ्ठीमध्ये अरुंधतीचं नाव आहे. हे ऐकताच आता अरुंधतीला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर कांचन म्हणते, याला यायची काय गरज होती, अरुंधती जो पदार्थ बनवणार आहे त्याला तो ओळखता तरी येईल का? ईशा म्हणते, हो नक्कीच येणार. इकडे आता अरुंधती मिहीरला म्हणते, खूप टेन्शन आलंय रे. मग आता मिहीर म्हणतो, अजिबात टेन्शन घेऊ नको, कारण मार्क्स बरोबरच पाहिजेत. त्यांना एक पॉईंट मिळाला, आपल्याला एक मिळालाच पाहिजे. ताई मी आहे तुझ्याबरोबर, तू काळजी करू नकोस, असं म्हणून तो अरुंधतीला आता धीर देतो. त्यानंतर अरुंधती आता लगेच पुढे जाते आणि तिचा तो पदार्थ बनवायला घेते. Sanjana मात्र रागातच अरुंधतीकडे पाहत असते. सर्वांना मात्र काळजी लागलेली असते पुढे काय होणार. तर यश म्हणतो की आई असा पदार्थ बनव ना की तो बाबांना ओळखताच नाही आला पाहिजे. तेव्हा आता सर्वजण पाहत असतात अरुंधती नक्की कोणता पदार्थ बनवते. तेव्हा Sanjana आता मोठ्या मोठ्याने ओरडत असते, Anirudha तुला समजेल ती कोणता पदार्थ बनवते ते, कमॉन Anirudha तू करू शकतोस हे, असं म्हणून ती त्याला आता प्रोत्साहन देत असते.
त्यावेळी आता Anirudha हा नक्की कोणता पदार्थ आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करत असतो. अरुंधती आपला पदार्थ बनवण्यातच खूप बिझी असते. काही वेळानंतर आता काउंटडाऊन सुरू होतं. सर्वांना असं वाटतं की Anirudha आता पदार्थ नक्की अरुंधतीने कोणता बनवलाय हे ओळखणारच नाही. त्यावेळी आता पाचपासून एकपर्यंत अंकुश हा काउंटडाऊन सुरू करतो. त्यावेळी आता अनिरुद्धचा वेळ संपतो. तर आता त्याला अजून एक मिनिट दिला जातो. हा Anirudha एका क्षणातच आता त्या पदार्थाचा वास आल्यानंतर ओळखतो. अरुंधतीने खमंग असे थालीपीठ बनवले आहे, त्यामध्ये ओवा कुस्करून टाकला आहे, त्याचबरोबर जास्त कांदा आणि कोथिंबीरसुद्धा टाकली आहे आणि त्याच्यावर तिने बटर देखील टाकलेलं आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सर्वजण टाळ्या वाजवतात, कारण त्याने परफेक्ट ओळखलेलं असतं. मग आता पुढे तो म्हणतो, हिची एक सिक्रेट रेसिपी आहे, ती म्हणजे थालीपीठामध्ये ओवा असा हातावर कुस्करून टाकायचा, म्हणजे ती खूप छान होतात, पदार्थाला छान चवसुद्धा येते. आणि हे तिने मला एकदा सांगितलं होतं. गेली सव्वीस वर्ष तिने मा तिच्या या थालीपीठांची चव माझ्या जिभेवर रेंगाळती असं म्हटल्याबरोबरच सर्वजण त्याच्याकडे पाहू लागतात. घरातील सर्वजण खूप डिस्टर्ब झालेले असतात, तर ईशा आणि कांचनला आनंद झालेला असतो. तेव्हा अरुंधतीचं कौतुक करता करता Anirudha आता थकत नाही. तेव्हा Sanjana चा मात्र जळफळाट होत असतो. ती टाळ्या वाजवायचीच थांबते. पॉईंट्स मिळूनही तिला आता आनंद झालेला नसतो, कारण तिच्यापेक्षा आरूचंच जास्त कौतुक होत असतं. आता अंकुश म्हणतो, ह्या सव्वीस वर्षाचं गणित मला काही समजलं नाही, तुम्ही सांगू शकाल का? मग आता या नॅशनल टेलिव्हिजनवर माझी पर्सनल लाईफ हे असं सांगणं योग्य नाही आहे, परंतु आता मला सांगावं लागेल, कारण गेली सव्वीस वर्ष अरुंधती आणि मी एकत्र संसार केला आहे आणि आता तो संसार मोडला आहे असं म्हटल्याबरोबरच आता सर्वांना वाईट वाटतं. तर मल्लिका मॅडम लगेच म्हणतात, टेलिव्हिजनवर पर्सनल लाईफ अशी शेअर करायची नसते. तेव्हा Anirudha सॉरी असं म्हणतो. त्यानंतर अरुंधतीला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता अंकुश म्हणतो, अरुंधती आणि मिहीर शर्माला या टास्कमध्ये त्यांचं खातंसुद्धा खोलता आलं नाही, त्यांना झिरो मार्क्स आहेत. मात्र Sanjana, Anirudha, महेश शेट्टी, कल्पना शेट्टी यांना या टास्कचे पूर्ण मार्क मिळतील. आता Sanjana रागातच अनिरुद्धकडे पाहत असते आणि म्हणते की तुला एवढं डिटेल्समध्ये सांगायची गरज नव्हती की अरुंधतीने त्यामध्ये ओवा कुस्करून वगैरे टाकला आहे. तेव्हा Anirudha म्हणतो, तुझा प्रॉब्लेम काय आहे नक्की? मग आता Sanjana म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तू तिचं कौतुक करत होतास, थालीपीठ बनवलं, that's it, पुढचं काही बोलायची गरज होती का? तेव्हा तो म्हणतो, मार्क्स नको आहेत का तुला? ती म्हणते, अरे मार्क्स हवे आहेत, पण फक्त थालीपीठ बनवलं एवढंच बोलायचं ना, पुढचं कोणी बोलायला सांगितलं तुला? त्या दोघांमध्येच आता वाद होऊ लागतात. काही वेळानंतर आता अरुंधती म्हणते, मिहीर अरे बाळा मला खूप टेन्शन आलंय रे, अरे बघ ना आपल्याला या टास्कमध्ये एकही मार्क्स नाही मिळाला. मग आता तो म्हणतो ओव्हरथिंक करू नका, या टास्कमध्ये नाही मिळाला ना पुढच्या टास्कमध्ये आपल्यालाच पूर्ण मार्क्स मिळणार, त्यामुळे काळजी करायची नाही, मी आहे, don't take tension असं म्हणून अरुंधतीला तो रिलॅक्स्ड व्हायला सांगतो. इकडे Sanjana ला आता Anirudha म्हणतो प्रत्येक वेळी ना Sanjana नशीब आपलं साथ देईल असं नाही गं, कारण मागच्या सेमीफायनलमध्ये आपल्याला बरोबर सगळं काही जमलं होतं, परंतु आता नेक्स्ट काय देतील ना हे कळणारच नाही. तेव्हा कुकिंगमध्ये अरुंधतीचा हात कोणीही धरू शकत नाही. Anirudha पुन्हा पुन्हा म्हणतो. Sanjana ला आता राग येऊ लागतो. नंतर अंकुश आता म्हणतो की आपण आता दुसरा राऊंड सुरू करूया. हा सर्वजण आता टाळ्या वाजवतात. मग आता अंकुश म्हणतो आपल्या देशामध्ये प्रत्येक सणाला असं वेगवेगळं महत्त्व असतं आणि प्रत्येक सणामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. तेव्हा तो प्रत्येक सणाची नावं घेतो आणि म्हणतो की आता पुढचा टास्क या सणांबद्दलच असणार आहे. आता आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सणाला महत्त्व असून प्रत्येक प सणाला वेगवेगळा पदार्थ बनवला जातोच, परंतु ते ताट कसं वाढायचं ना याची ही पद्धत एक वेगळीच असते. म्हणून आता आपण काय करायचं, आता ते नैवेद्याचं पान वाढायचं आहे, म्हणजे प्रत्येक पदार्थ ज्या त्या ठिकाणीच ठेवला गेला पाहिजे पान वाढताना, हे पण मी तुम्हाला सांगतोय. अरुंधती आणि मिहीर आता खुश होतात कारण त्या दोघांना सगळं काही माहीत असतं. Sanjana च्या आणि Anirudha च्या चेहऱ्यावर मात्र आता बारा वाजलेली असतात. तेव्हा यशला जरा आनंद होतो कारण त्याची आई यामध्ये एक्सपर्ट असते. आरोही आणि यश एकमेकांकडे पाहतात कारण त्या दोघांना खात्री असते अरुंधती हा टास्क नक्कीच पूर्ण करू शकेल आणि या टास्कसाठी फक्त एक मिनिटाचा कालावधी दिला जातो. त्यावेळी आता मल्लिका मॅडम काही सूचना देतात. मग अंकुश म्हणतो की एकवीस कळ्यांचा मोदकसुद्धा तुम्हाला बनवायचा आहे पुढच्या तीन मिनिटांमध्ये. Sanjana आता Anirudha कडे पाहतच राहते. मग आता सर्वजण शांत बसलेली असतात. तेव्हा हा टास्क अजून सोपा करण्यासाठी म्हणून पाच सेकंदासाठी स्क्रीनवर ताट कसं वाढायचं हे तुम्हाला मी दाखवतो असं आता अंकुश म्हणतो. तेव्हा फक्त पाच सेकंदासाठीच तुम्हाला स्क्रीनवर ते ताट दिसेल असं आता तोही म्हणतो. तेव्हा आता Sanjana खूप घाबरते आणि म्हणते Anirudha. त्यावेळी आता Anirudha म्हणतो तुला यातलं तर काही माहीतच नसेल कारण सणवार तर तुझ्या आसपाससुद्धा नसतात, कुठे तुझ्या यादीत नसतातच कधी. वेळी आता तुमच्या घरामध्ये खूप सण होत असतात, तुला तर सगळं माहीत असेल, मग तू मला यावेळी सगळं सांग असं Sanjana म्हणते. त्यानंतर त्या मोदकाचं काय करायचं मग असा Anirudha विचारतो. तेव्हा Sanjana म्हणते मोदकासाठी एक माझ्याकडे ट्रिक आहे. तेव्हा Anirudha म्हणतो अगं ती अरुंधती एकवीस कळ्यांचा काय त्या बेचाळीस कळ्यांचा सुद्धा मोदक बनवेल. तेव्हा ती म्हणते झालं का पुन्हा कौतुक सुरू, गप्प बस.
इकडे आता यश हा कांचनला म्हणतो, हा टास्क आहे ना माझी आईच जिंकणार, शेवटी एवढ्या वर्षांचा अनुभव आहे ना, तू बघ मोदकांची तर गोष्टच वेगळी असते असं म्हणून तो आता कांचनला नाराज करतो. तेव्हा ती म्हणते ही स्पर्धा ना त्या अरुंधतीला डोळ्यासमोरच ठेवून केलेली आहे असं वाटतंय, कारण ती अरुंधती आता यामध्ये आहे एक्सपर्ट. तेव्हा आता यश म्हणतो हो बघ आता पुढे काय होतं ते. मग आता यश आणि नितीन एकमेकांना खुणावतात आणि तेथून पळ काढतात. त्यावेळी हे दोघे कुठे गेले असं कांचन विचारते. मग आप्पा म्हणतात तुला काय करायचं आहे, जाऊ दे, ते प्रत्यक्ष स्पर्धा बघ, माझी मुलगी आता कशी छान छान मोदक बनवते. तेव्हा कांचन आता पुढे पाहू लागते. मग आता अंकुश पुढे सर्व स्पर्धकांना म्हणतो की तुम्ही एक काम करायचं, सर्व लक्ष पाच सेकंदासाठी या प्रोजेक्टरकडे ठेवायचं. तेव्हा ठीक आहे असं सर्वजण म्हणतात. मग आता पाच सेकंदासाठी का होईना ताट नक्की कसं वाढायचं हे सर्व काही प्रोजेक्टरवर चित्र दाखवलं जातं. सर्व स्पर्धक अगदी निरखून निरखून पाहत असतात की कोणता पदार्थ कुठे ठेवायचा ते. Sanjana आणि Anirudha पाहत असतात, परंतु त्यांना समजतच नसतं नक्की कुठे काय आहे. ते दोघेही गोंधळलेले असतात, कन्फ्यूज झालेले असतात. तेव्हा पाच मिनिटासाठी ते पान आता वाढलेलं दाखवतात आणि पुन्हा दुसरं चित्र बदललं जातं. मग आता तुम्ही रेडी आहात ना असं स्पर्धकांना अंकुश विचारतो. तेव्हा सर्व स्पर्धक हो असं म्हणतात. मल्लिका मॅडम सर्वांना एक सूचना देतात, नक्की कोणता पदार्थ कुठे वाढायचा, कसा वाढायचा हे तुम्ही बरोबर लक्षात ठेवायचं, ज्या त्या जागी तो पदार्थ आलाच पाहिजे. अरुंधती ठीक आहे असं म्हणते आणि लगेच ताट वाढायला घेते आणि मिहीरला म्हणते मी सांगेल ना त्या पद्धतीने तू ताट वाढ आता. मग आता मिहीर ठीक आहे असं म्हणतो. तेव्हा आता अरुंधती सांगत असते आणि तो त्या पद्धतीने सगळं काही तिच्या हातात देत असतो. अरुंधती देखील ताट वाढत असते. तेव्हा आता समीरन सर मल्लिका मॅडमचं लक्ष अरुंधती आणि मिहीरकडे असतं, कारण ते दोघे खूप छान पद्धतीने असं ताट वाढत असतात. प्रत्येक पदार्थ भाजी मीठ ज्या त्या ठिकाणी ठेवलेलं असतं. तर Sanjana Anirudha चा मात्र गोंधळ उडालेला असतो. तेव्हा Anirudha तिला म्हणत असतो की व्यवस्थित वाढ. तेव्हा Sanjana म्हणते अरे व्यवस्थितच वाढले ना, मला माहीत आहे, मला आई अगोदर सगळं सांगायच्या. मग आता तो म्हणतो चुकलंय अगं तुझं. Sanjana आता चमच्यानेच कोशिंबीर इकडची तिकडे करते, तर सर्व ताट पुन्हा खराब होऊन जातं. सर्व स्पर्धक तिच्यावर हसत असतात, त्याचबरोबर ऑडियन्स देखील आणि समीरन सर आणि मल्लिका मॅडम देखील. आता ताट कसं वाढायचं हे दोघांनाही न समजल्यामुळे दोघेही एकमेकांबरोबर हुज्जत घालू लागतात. ईशा मात्र डोक्याला हात लावते, आप्पा, आरोही आणि अनिश मात्र हसत असतात. त्याचवेळी आता ईशा कांचनला विचारते काय फरक पडतो कुठेही कोणतं ताट वाढलं तर. हा कांचन म्हणते असं कुठे असतं का, अगं फरक तर पडणारच ना. भारतीय संस्कृतीमध्ये ज्या त्या पदार्थाला एक वेगळं स्थान आहे, जे ते पदार्थ एका वेगळ्या रांगेतच मांडायचे असतात, ठेवायचे असतात. अगं तुला समजतं का, आपण एका वाडग्यामध्ये जर तुला असं भाजी पोळी आणि त्याचबरोबर कोशिंबीर खीर आणि सगळ्या मिक्स भाज्या अशा एकत्र एका वाडग्यात दिल्या तर तू खाशील का? ती म्हणते असं कसं खाणार? मग आता अनिश आप्पा तिच्यावर हसू लागतात. तेव्हा ईशाला अजूनच राग येतो. तेव्हा कांचन म्हणते ह्या Sanjana ला तसंच मी खूप वेळा शिकवलं आहे पण काही कळतच नाही. अगं साधं ताट वाढता येत नाही तिला, मग तुला असे पदार्थ एकत्र खायला दिले तर तू नाही खाणार ना? मग तसंच असतं, जो तो पदार्थ खास ठिकाणीच ठेवला जातो म्हणजे त्या पदार्थाचं महत्त्व वाढतं, खाणाऱ्यालाही मजा येते. काही कळतं की नाही असं म्हणून ती ईशाला गप्प करते. आणि या Sanjana ला काय जमतं माहिती आहे का? फक्त बटा रंगवणं, बाकी काहीच नाही. अरुंधती आणि मिहीर खूप छान पद्धतीने असं ताट वाढत असतात. काउंटडाऊन आता सुरू होतं तेव्हा आता Sanjana आणि Anirudha खूपच खुश होतात, कारण त्यांनी कसंही ताट वाढलेलं असतं, परंतु त्यांना माहीतच नसतं की आम्ही चुकीच्या पद्धतीने ताट वाढलं आहे. काउंटडाऊन सुरू झाल्यानंतर आता पाचपासून एकपर्यंत तो आकडे मोजतो. अंकुश सर्वांना थांबा असं म्हणतो. मिहीर आणि अरुंधतीचं आता ताट वाढून पूर्ण होतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये मल्लिका मॅडम सर्व स्पर्धकांना आपापलं ताट घेऊन पुढे यायला सांगतात. तेव्हा आता Sanjana Anirudha देखील येतात. तेव्हा त्यांचं ताट अगदी व्यवस्थित वाढलेलंच नसतं. महेश शेट्टी कल्पना शेट्टीने अगदी छान पद्धतीने ताट वाढलेलं असतं. अरुंधती आणि मिहीरसुद्धा पुढे येतात, आपलं ताट दाखवतात. तेव्हा Sanjana Anirudha ला सुनावत आता मल्लिका मॅडम म्हणतात जेवणाचं ताट कसं वाढावं ना हे जरा त्यांच्याकडून शिकून घ्या, कारण मिठापासून तुमची पद्धत चुकीची आहे असं म्हणून Sanjana Anirudha चा मूड ऑफ होतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.